हे मावशी, व्हॉट्सअप? तू अजून झोपली नाहीस का? ए, मी पिंग केलं होतं जीजीला की माझ्या कॉलेजमध्ये आज रिहर्सल आहे आणि मग लेट होईल. आणि तसंही मी स्कूटी नेली होती ना, so don't worry, just chill. मला ना या नाटकामध्ये मेन पार्टसाठी शॉर्टलिस्ट केलंय, सो आता जास्त आवर्स ऑफ रिहर्सल तर करावी लागणार ना. And you know what, my face is my USP. ए पण माझ्या बरोबरची मुलगी आहे ना, ती पण जाम सॉलिड आहे. लास्ट टाइम तीच तर होती मेन लीड. इव्हन तिला बेस्ट ऍक्ट्रेस पण मिळालेलं युथ फेस्टिवलला. So I better focus, I have to succeed. ए पण तू शांत शांत काय आहेस? काय झालं? अशी का बघतेस माझ्या फेसकडे? व्हॉट? मी हे नाटक करू नको कारण मला यायला लेट होतो? Are you kidding me? मुंबईत 9 PM is not late हा मावशी. काही असं रडकं कारण देऊ नकोस. I know me acting करते तुम्हाला आवडलं नसणार आहे, कारण I am pretty sure आई बाबांनी खुद कॉल करून तुम्हाला सांगितलं असणार की शमाला परमिशन देऊ नका, शमाला प्रॅक्टिसला पाठवू नका. I know, but you know what, I am gonna do this. आता तुम्हाला नसेल चालणार तर मी हॉस्टेलमध्ये राहीन किंवा पीजी मध्ये राहीन किंवा माझं माझं कसंही मी मॅनेज करीन, but I am going to do this play and that's final. हा.